मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे पाहायला भेटते ते खरोखरच आपल्याला सुद्धा ते पाहिल्यावर किंवा ती कहाणी ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल की नक्की या तरुणाचं चुकलं की या तरुणीचं चुकलं असा सुद्धा तुम्ही विचार कराल. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते ते जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं एक तरुणी आहे, ती पाण्यामध्ये पोहत असते. त्याच्याच बाजूला दोन तरुण असतात, ते सुद्धा पाण्यामध्ये पोहत असतात आणि ही तरुणी पाण्यामध्ये पोहण्याचा सराव करत असते. सराव करत असताना ही तरुणी जेव्हा पुढे पुढे जाते किंवा ती पाण्यातून बाहेर मान काढत नाही, यामुळेच बाजूला असणारे त्याचे साथीदार ओरडायला लागतात की वाचव वाचव. इतक्यात तो तरुण असतो, तो उडी पाण्यामध्ये टाकतो. पाण्यामध्ये उडी टाकल्यानंतर तो तरुण त्या तरुणीला पकडतो आणि बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. एवढ्यातच ती तरुणी पाण्यामधून मान बाहेर काढते आणि बाहेर काढल्यानंतर त्या तरुणाला एक पहिली ती तरुणी त्याच्या कानाखाली मारते. कानाखाली मारल्यानंतर ती तरुणी त्याला म्हणते, मी पोहण्याचा सराव करते, प्रॅक्टिस करते. त्यानंतर तो तरुणसुद्धा बाजूला होतो. हा व्हिडिओ एवढ्यातच संपतो. तर मित्रांनो, यामध्ये सांगायचं तात्पर्य एवढंच, एखादी तरुणी असेल किंवा एखादी कोणीही व्यक्ती असेल जर पोहण्याचा प्रॅक्टिस करत असेल, जास्त काळ जर ती पाण्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत नसेल, पाण्यामध्येच आपले डोकं मान जर घालून ठेवत असेल तर एखाद्याला खरोखरच वाटणार की खरोखरच हे पाण्यामध्ये डुबून मरते की काय, यासाठी वाचवण्याचा प्रयत्न करणार. मग ही जर व्हिडिओ पाहिली की अनेकांना वाटेल खरोखरच जर पोहण्याची प्रॅक्टिस हा सुद्धा करत असेल तर जरी एखादा डुबत असेल पाण्यामध्ये, जरी तो त्याचा जीव जात असेल तरी पण व्हिडिओ पाहिली असेल अशा प्रकारची तर तो विचार करेल, जाऊ दे ती पोहण्याची प्रॅक्टिस करत असेल किंवा ती पोहत असेल, जर आपण सुद्धा एखाद्याला हेल्प केली आणि जर तो खरोखरच पोहत असेल तर आपल्याला सुद्धा अशी थप्पड पडू शकते. तर या कारणामुळेच काही लोक अशा ठिकाणी कधीकधी मदत करणार नाही, यामुळेच एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. त्या मुलीने समजून घ्यायला पाहिजे होतं की तो त्याला वाटलं तू बुडत असशील म्हणूनच त्याने वाचवलं असं न समजता त्याने त्याच्या कानाखाली दिली. त्यानंतर हा व्हिडिओ इथेच संपला. तर या घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ छोटासा आहे परंतु यामधून मेसेज खूप मोठा आहे. कारण एखादा व्यक्ती जर खरोखरच बुडत असेल, एखादी तरुणी बुडत असेल तर एखादा तरुण अशा कृत्यामुळे पुढे वाचवण्यासाठी जाऊ शकणार नाही. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.